नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी आता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आहे आणि इथं उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये काल एक अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये एका लहान मुलाचा मृत्यू झाला. आता आज शहरातील नागरिकांनी इथं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. काय मागणी आहेत थेट बघूया आपण. काय सांगाल, आता काल अपघात झाला, याच्यापूर्वी पण खूप अपघात झाले त्या ठिकाणी. नेमकं आता तुम्ही आज निवेदन दिले, काय निवेदनामध्ये काय मागण्या होत्या?
आमच्या निवेदनामध्ये एकच मागणी आहे की आम्ही मागील 7 वर्षापासून NH क्रमांक 52 या ठिकाणी आम्ही सर्व्हिस रोड, अंडरपास, पथदिवे याची आम्ही वारंवार मागणी केलेली आहे. रास्ता रोको केला, आत्मदहनाचा इशारा दिला. त्या भागातील सर्व नागरिक, शहरातील सर्व नागरिक यांनी यावेळी प्रत्येक वेळी आंदोलनाला साथ दिली आणि आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेतला. काल आपण बघितलं की पोद्दार शाळेमध्ये शिकत असलेला सहावीमधला सोनवणे नावाचा विद्यार्थी, त्याचा जीव फक्त NHI आणि IRBच्या हेकेखोरपणामुळे त्याचा जीव गमवावा लागला. कारण त्या ठिकाणी जर सर्व्हिस रोड असता तर त्या मुलाचं निधन त्या ठिकाणी झालं नसतं. आम्ही वारंवार त्यांना सांगितलं, निवेदन दिलं, परंतु त्यांची मनमानी काही संपत नाही. आज माननीय जिल्हाधिकाऱ्याला आम्ही निवेदन दिलेलं आहे की उद्या आमचा दुपारी 4 वाजता त्या ठिकाणी पोद्दार शाळेसमोर रास्ता रोको आम्ही त्या ठिकाणी करणार आहेत. कारण आमची एकच मागणी आहे की सर्व्हिस रोड तात्काळ करावा, अंडरपास करावा, पथदिवे करावे, जेणेकरून उद्या ज्या होणाऱ्या भविष्यातल्या दुर्घटना आहेत त्या टाळतील. खरं तर ही वेळीच उपाययोजना जर केली असती तर त्या बालकाचा काल बळी गेला नसता, परंतु याला सर्वस्व जबाबदारी NHI आणि IRB.
किती वेळ गेले त्याच्यापूर्वी अगोदर?
आतापर्यंत एक 25 लोकांना त्या ठिकाणी स्वतःचे प्राण गमवावे लागलेत. 100च्या वर लोक त्या ठिकाणी जायबंदी झालेत. आज रोज हजारो लोक त्या ठिकाणी येणं जाणं करतात, स्वतःचा जीव मुठीत घेऊन जातात. कारण प्रत्येक आईवडिलांना वाटतं की आपला मुलगा शाळेत यायला संध्याकाळी घरी येईल, पण आज अशी परिस्थिती झाली, अशी भीतीचं वातावरण निर्माण झाले की आपला पालक असेल किंवा विद्यार्थी असेल, घरी येईपर्यंत शाश्वती नाही.
अच्छा, आता पुढची भूमिका काय असणार तुमची? उद्या आंदोलन होणार आहे,
सांगितलं की आम्ही उद्या धाराशिव शहराच्या सर्व नागरिकांच्या वतीनं, सर्व पक्षीय, सर्व संघटना व शहरातील सर्व जागरूक नागरिकांच्या वतीनं उद्या पोद्दार शाळेसमोर दुपारी 4 वाजता आम्ही रास्ता रोको करणार आहेत. आणि आम्ही कंपनी असेल, IRB असेल, NHI असेल, त्यांना अल्टिमेटम देणार की येत्या 8 दिवसामध्ये त्या ठिकाणी सर्व्हिस रोड करण्यात यावा, जेणेकरून उद्या होणाऱ्या दुर्घटना टळल्या जातील.
त्याच्या पुढची काय भूमिका असणार आहे? अल्टिमेटच्या नंतर नाही काम झालं तर काय करणार?
मग आम्ही त्या अधिकाऱ्याच्या तोंडाला काळं फासू आणि त्याची गावात वरात काढू.
अच्छा, बघा, 8 दिवसाचा अल्टिमेट देणार आहेत आणि काम न झाल्यास अधिकाऱ्याच्या तोंडाला काळं फासण्याचा इशारा सुद्धा नागरिकांनी दिलेला आहे. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.
तर जो विद्यार्थी ज्या वर्गातला गेलाय, अक्षरशः त्याचे पालक आणि त्या विद्यार्थ्याचे इतर विद्यार्थी वर्ग म्हणजे तिथे मानसिक खर्चीकरण किती झालं ते लेकरावाचं, त्याच्या पालकाचं. अहो, हे ऍक्सिडेंट झाल्यावर साले पालक धावत पळत सुटले तिकडे.
IRB तर्फे त्या पालकाला मदत देण्यात यावी. त्यांच्या तरतूद असतील.
गुन्हा दाखल करायला बोललो.
सर,
त्यांची मिटिंग
तोपर्यंत मीटिंग होईल ना, त्या मीटिंगला ना बोल. काय होतं सर माहिती आहे का? तुम्ही तुमच्या अधिकारी लेवलवर बोलताय बरं का, त्या आमच्या भावना व्यक्त करण्यासाठी एवढे लोक आले.
ह्यांना बोलू द्या, साहेबांना बोलू द्या.
नाही,
त्याच्या मागे मागे जी मीटिंग होती ना, मागे जी रस्त्यावरची मीटिंग होती, त्याच्यामध्ये तक्रारदार त्यांना बोलवलं होतं, ठीक आहे ना, त्याच्यामध्ये काही हरकत नाही.
हो, आम्ही होतो, मी होतो, मी होतो.
तुमच्यापैकी एक प्रतिनिधी जे आहे मीटिंगमध्ये
आम्ही तक्रार सर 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 आम्ही तक्रारदार नाही, आम्ही संपूर्ण शहराच्या भावना
मागच्या
आमची तक्रार नव्हतं.
तुमच्याकडे घेऊन आलो.
मागच्या मध्ये तुमची
आम्ही भावनिक लोक, आम्हाला तक्रारीची गरज नाही तर.
अरे मागच्या मागच्या विषयामध्ये तक्रार होती, त्याच्यामध्ये आम्ही
हा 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 आता यांना बोलवा म्हणजे आम्हाला कळू तर द्या नेमकं काय तुमची मीटिंग मध्ये ठरलं.
तोच बोलतोय मी. ते उद्याची जी मीटिंग आहे ना, तुम्ही RDC मॅडमकडे फोन नंबर ठेवा. उद्याची मीटिंगची वेळ तुम्हाला कळवलं जाईल. तुमच्यापैकी एक माणूस तुम्ही माहिती आहे, तुम्ही उपस्थित राहा, काही अडचण नाही.
आम्ही दोघं दोघं सर, एकटा मी चार पाच जण
तुम्ही उपस्थित राहा, तुमची काही अपेक्षा आहे तेही त्यांना कळू द्या, ठीक आहे ना. आणि काय काय ते काय म्हणतो ते पण ऐकून घ्या, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही.
मागचं एक गोष्ट मी आणलं सर, ज्या ज्या नॅशनल हायवेचे काम होतात ना, तर कुठल्याही अशा कमिटीला बोलवलं जात नाही, लोकांना विचारात घेतलं जात नाही. हे पण त्याच्यामध्ये एक ड्रॉबॅक आहे.
ते काय आहे, समजा नॅशनल हायवेचे सतत चालणारं काम आहे आणि ते सेंट्रल गव्हर्नमेंटची एजन्सी असते,
चला या
ठीक आहे ना. त्याच्यामध्ये तसं काही म्हणजे हे नाही आहे, म्हणजे विषय.
आता ह्या लेकराबद्दलच्या त्या भावना तुम्ही
आणि आम्ही अजून काय करतो, अजून जे आहे ते शाळाजवळचे जे रस्ता आहे, झालं की शाळाजवळची जी जागा आहे, आता आणि मी संध्याकाळी RDC madam येतात, तिकडे येऊन बोलतो आणि ते बॅरिकेडिंग म्हणजे
हा काय बोलताय अधिकारी त्याच्या अधिकार पाहिजे तेवढं सांगणार.
आणि काय करा, एखादा
जेवढे सगळे अधिकारी तू अजून लेकर मी त्या मिटिंगला हजर राहा.
माणसाच्या कालावधी पूर्ण झाले उपस्थित करता येईल. करूया करू.
हो, दुसरं निवेदन कोणाला?
हा.